झाले आमच्यासाठी या मालापूर वासियांनी सुंदर साऊंड सर्व्हिस सजून दिले.
होय ना, बरोबर आहे.
सुंदर आवाज, पण कमी जास्त चालू आहे करून. सुंदर साऊंड सर्व्हिस सजून दिले आणि गमतीला जर मजा आली नाही तर हे ठेकेदार म्हणतील आमचे पैसे पाण्यात गेले, आमचे पैसे पाण्यात गेले.
वाया गेले, पाण्यात गेले.
म्हणून पैसे पाण्यात जाऊ देऊ नका.
नाही वा.
सुंदर तर्ज म्हणली बाई साहेबांनी.
हो.
जनाची मनाची ठेव असू दे काही कदय,
अरे बाप रे,
ठेव डोईवर बाई साडीचा पदर. असं आहे बाई साहेबाचे म्हणता बी ते येत नाही धडाधड, तरी मीच हुशार. मी बाई संतीन तर महामाग दोन तीन.
2 3
चांगलं काम असो तुमचं तुमच्या परी, आपला आपल्या परी.
सही बात आहे.
म्हणून काय म्हणतो बाई म्हणून मा गाण्याची तोडच नाही दिली म्हणून.
काय म्हणता मग? नाही दिली म्हणून.
अरे मर ज्ञानाचा मारतो ही आली गावात, मर ज्ञानाचा मारतो आणि ही आली गावात. काही ढंग नाही शिवानी तुझ्या नावात, काही ढंग आता नाही शिवानी तुझ्या नावात. हो काही ढंग नाही आता, मर ज्ञानाचा मारतो तुला आली गावात. काही ढंगाच नाही उरला तुझ्या नावात, काही ढंगाच नाही उरला तुझ्या नावात. हो हो मॅडम म्हणते माया मांग मांग या लागन म्हणते तुले.
काय म्हणते? माय
पाहून काही ठेका गिका घेतला आहे का मी ना?
मग का तर
हा ओ शिवानी, ठेका घेतला आहे का तुया? तुया मांग मांग चाललो पाहिजे.
अय होय,
विचार येते.
मी काय तुझ्या माग माग चालीन, मला ज्या पद्धतीनं चालायचं त्या पद्धतीने चालीन, कोणाचे काही धरले बांधले नाही आहो.
बरोबर आहे. नाही बा.
पहिला राऊंडचं गाणं कसं असायला पाहिजे हे पहिले शिकून घे.
आ
एवढा चांगला तो दर्शन भाऊ आहे तुझ्यासोबत, चांगल्या चांगल्या शाहिरासोबत राहिलेला माणूस आहे, काही शिक ना थोडीशी.
मग काय तर.
आज तेरे रशके कमल कमल
अरे वा, क्या बात है.
आज तेरी रशके कमल तूने पहली नजर, जब नजर से पिलाई मजा गया. तेरी रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से पिलाई मजा गया. हो तेरी रश्के कमर तूने पहली नजर, तेरी रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से पिलाई मजा गया, जब नजर से पिलाई मजा गया. बाई साहेब, साधू संतापासून या तमाशाची उत्पत्ती झाली आहे, समजलं काय?
बरोबर आहे. मग काय
तमाशा म्हणजे काय समजून राहिली तू? येते का असे शब्द?
असं?
निर्गुणपुरी संताकडे तमाशा खेळ हरी, संताची गोष्ट खरी, तमाशा झाला पंढरपूर.
आ क्या बात है.
सकू जना मुक्ताबाई नाचत दिसले, मीराबाई संताच्या मेळ्यात घुसली.
अगो बाई,
अरे मीराची आई म्हणे झगडी झाली आणि संतासोबत फुगड्या झाली, म्हणे रामकृष्ण हरी तमाशा झाला पंढरपूर.
माय, क्या बात है.
ऐका असे बोल.
नाही बा.
हे नामदेव सोपान नाचत दिसला, चांगदेव जाऊन भिंतीवर बसला आणि त्यांना पाहून रामदेव स्वामी हसला, कधी नाही तो मायात बसला. सावधान म्हणल्यावर उठून उभा झाला होता.
होय.
काय भाई साहेबा, नाम मोठं दर्शन खोट.
खोट.
ऐका पुढं माझं गाणं काय म्हणते.
ओ बैठो शान से तुम सुनो ध्यान से, बैठो शान से तुम सुनो ध्यान से, तुम लड़ने में मजा बहुत आएगा, तुम लड़ने में मजा बहुत आएगा. बैठो शान से तुम सुनो ध्यान से, बैठो शान से तुम सुनो ध्यान से, ओ दुय्यम लड़ने में मजा बहुत आएगा, दुय्यम लड़ने में मजा बहुत आएगा. हे असं म्हणा लागते बाई साहेबा, पहिल्या राऊंडचं गाणं एकदम कावर कावर केला नाही जेव्हा बोंबलीला आठ देऊन म्हणा लागते गाणं. अरे बैठो शान से तुम सुनो ध्यान से,
अरे वाह,
दुय्यम लड़ने में मजा बहुत आएगा.
क्या बात है.
आणि म्हणून काय म्हणतो त्याला का, ओ पहले राउंड में दोनों ने मांगी दुआ, पहले राउंड में दोनों ने मांगी दुआ, खेल दुय्यम का यहाँ से शुरू हुआ, खेल दुय्यम का यहाँ से शुरू हुआ. ओ तुम सभी जानते और हम भी मानते, तुम सभी जानते और हम भी मानते, अरे ये महफिल ज्ञानी हुई तो मजा आएगा, महफिल ज्ञानी हुई तो मजा आएगा.
ओ अकल के दुश्मन मैडम शिवानी जी, अकल के दुश्मन जरा होश में आके शायरी किया करो और इस फटे हुए कपड़े को जरा उधेड़ के सिया करो.
अरे वाह,
गरम चाय पीने से मुंह जलता है, थोड़ी ठंडी करके पिया करो और मेरे सवाल का जवाब जरा सही ढंग से तो दिया करो. काय विचारतो, काय सांगता बाई साहेबा, विचार येते तुमच्या बुद्धीचा मला.
मग का तर.
काय काय पुढे काय झालं? आजी ज्ञानाचं दुकान भरलं, ज्ञान घेण्यास गेले.
अरे वा,
ज्ञानाचं दुकान भरलं, अज्ञान घेण्यास गेले आणि हिशोब समजेना 28 पैशाचा, जाऊन दुकानात मेले. ज्याच्यासाठी गुरु करावा, गुरु असावा ज्ञानीवंत. ज्याच्यासाठी गुरु करावा, गुरु असावा ज्ञानीवंत. आणि असं सांगून गेले ऋषी मुनी साधू संत. आजी दत्तात्रयाने 24 गुरु केले, लागला ना ज्ञानाचा अंत. दत्तात्रयाने 24 गुरु केले, लागला ना ज्ञानाचा अंत. आणि वाचू वाचू थकून गेले
अरे देवा,
पोथी पुराण ग्रंथ. म्हणून काय झालं? ओ दोनों शायरों का बुलंद हो हौसला, दोनों शायरों का बुलंद हो हौसला, तुम्हारे हाथ में आज का फैसला, तुम्हारे हाथ में आज का यहाँ ज्ञानी बहुत और विद्वान है. ओ, यहाँ ज्ञानी बहुत और विद्वान है. हमसे ज्ञानी मिला तो मजा आएगा, हमसे ज्ञानी मिला तो मजा आएगा. ओ बैठो शान से तुम सुनो ध्यान से, बैठो शान से तुम सुनो ध्यान से, तुम लड़ने में मजा बहुत आएगा, तुम लड़ने में मजा बहुत आएगा. हो सर, प्रभाकर शाहीर यांच्याकडनं आशीर्वाद रुपयाने 50 रुपये मिळाले. बांधवांनो, फार फार ऋणी आहोत. प्रश्नाचं उत्तर, श्रीकृष्णानं खीर खाल्ली, सांगा कोणाच्या उष्टी. भेटून जाईल शाहीर साहेब यांच्याकडनं 51 रुपये आशीर्वाद रूपाने मिळाले. फार फार ऋणी आहोत. आणि म्हणून तिसऱ्या कडव्यामध्ये मला काय म्हणायचं आहे, जरा शांतीपूर्वक ऐका बांधव. मॅडम साहेब, शेवटल्या कडव्यामध्ये माझ्या प्रश्नाची मांडणी करतोय तुम्हाला.
क्या बात है.
आपल्या काना खुले करून ऐका, आपले काना खुले करून ऐका, जिथं कुठे असाल. एक सवाल पूछता हूँ बड़ा नेक है, एक सवाल पूछता हूँ बड़ा नेक है, पति और पत्नी का नाम भी एक है, पति और पत्नी का नाम भी एक है. ओ
अरे वाह, क्या बात है.
एक सवाल पूछता हूँ, बड़ा ही नेक है.
सही बात है.
और पति और पत्नी का नाम एक है. म्हणजे तिच्या त्या बाईच्या नवऱ्याचे नाव तेच आणि तिचे नाव तेच. त्याला काना नाही, मात्रा नाही, वेलांटी नाही, आकार नाही, उकार नाही, काहीच नाही.
बरोबर आहे.
ते नाव कोणतं आणि ते पती पत्नी दोघांचे नाव एकच, हे तुम्हाला सांगायचं आहे.
हा.
पाहतो काय सांगतात. एक सवाल पूछता हूँ बड़ा नेक है, एक सवाल पूछता हूँ बड़ा नेक है, पति और पत्नी का नाम भी एक है, पति और पत्नी का नाम भी एक है. ओ शायर शैलेश कहता है ये बार बार बार, शायर शैलेश कहता है ये बार बार. अरे शायर शैलेश कहता है ये बार बार.
सही बात है.
और मुझसे ज्ञानी मिली तो मजा आएगा, मुझसे ज्ञानी मिली तो मजा आएगा. बरोबर, प्लाटिंग घेऊ का? प्लाटिंग घेऊ का?